Hello and welcome back to our YouTube channel.
So संध्याकाळचे 7 वाजलेले आहेत आणि आता आम्ही व्लॉग स्टार्ट केलेला आहे आणि मी जस्ट आंघोळ करून आली आहे <laughs> संध्याकाळचे 7 वाजता, कारण काय आज सुट्टी होती आणि जसं तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे गणेश चतुर्थी येणार आहे, आपले गणपती बाप्पा घरी येणार आहेत. सो त्याची तयारी आमची सुद्धा चालू झालेली आहे, तशी तुमची सुद्धा चालू झालेली असेल. आणि घर म्हटलं की घरात जर गणपती बाप्पा येणार असेल तर आपली फर्स्ट जी तयारी सुरू होते ती म्हणजे साफसफाईपासून.
साफसफाई.
सो आम्ही सुद्धा आमची साफसफाई सुरू केलेलीच आहे. माझ्या रूममध्ये एवढा पसारा होता एवढ्या दिवसापासून, ऑफिसमध्ये सारखं जाण्यामुळे काही आवरताच येत नव्हतं. सो आज सगळं काही आवरून टाकलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता मी एवढा सगळा कचरा काढलेला आहे, तरी अजून माझं कबड तर हा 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 एवढा सगळा कचरा, हा एवढा सगळा कचरा काढलेला आहे आणि हे सगळं टाकून द्यायचं सामान आहे. आणि बऱ्याच गोष्टी होत्या ज्या अनवॉन्टेड होत्या आणि खूप दिवसापासून अशाच पडलेल्या होत्या आणि ते पण काढायचं ठरवलं, बाकीची साफसफाई केली.
ते पण काढायचं ठरवलेलं आहे.
सो हा फक्त माझ्या रूमचा कचरा आहे, अजून बाकीचा वेगवेगळा कचरा अजून वेगवेगळ्या ठिकाणी आहे, तो सुद्धा खूप आहे. आईने त्यांच्या रूमची साफसफाई केली. फायनली घर सगळं साफसफाई आज आम्ही कंप्लीट केलेली आहे आणि आता आम्ही निघालो आहोत, कारण काय आम्हाला जायचं आहे बाहेर. सूरजला आणि मला एक काम आहे, सो ते करायचं आहे. खूप दिवस झाले आम्हाला लेन्सकार्टमधनं जाऊन चष्मा घ्यायचा होता, सो ते सुद्धा
कारण की म्हणजे युजली दर 6 महिन्याला चष्मा बदलायला पाहिजे, पण हे आमच्याकडून होत नाही. तर at least once in a year तरी चेंज करावं असा आम्ही प्रयत्न करतो. आणि कसं त्या हिशोबानेच मग नंबर पण चेक होऊन जातो, बट नाहीतर मग होतच नाही आणि आम्ही आंधळे होऊन जाऊ मग जर आम्ही केलंच नाही तर. म्हणून it's important, कारण की डेली ऑफिस वर्क असतं, कम्प्युटर समोरच काम असतं. तर it's important की दर ज्याला चष्मे आहेत त्यांनी दर 6 महिन्यात ॲटलिस्ट चेक करा. नंबर सेम असेल तर चेंज नका करू, बट चेक करत राहा.
बट स्टील हा चेक करत राहिलं.
आम्ही नाही करत, आम्ही वर्षातून एकदा करतो, बट तुम्ही तरी करा ॲटलिस्ट.
सो आता आम्ही पहिले तिकडे जाणार आहोत, त्याच्यानंतर मग आम्हाला गणपती बाप्पासाठी काही दागिने घ्यायचे आहेत, सो त्यासाठी सुद्धा जाणार आहोत. पण म्हणजे प्रत्येक वेळेला आम्ही वर्षी आम्ही ठरवतो, आम्ही तर 2-3 वर्षापासून ठरवतो हे करायचं करायचं की गणपतीला किंवा पूजेच्या वेळेला जे पैसे जमा होतात किंवा आपण जे एक्स्ट्रा त्याच्यामध्ये पैसे टाकतो. सो आम्ही असं प्रत्येक वर्षी करतो की आमच्याकडे गणपती असतात तेव्हा जे पैसे जमा होतात त्याच्यामध्ये अजून आम्ही एक्स्ट्रा पैसे टाकतो आणि ते गणपती बाप्पासाठीच ठेवतो की ते गणपती बाप्पाचे पैसे आहेत.
हां,
आणि आधीचे आमच्याकडे जे जे ऑर्नामेंट्स आहेत गणपती बाप्पाचे ते थोडेसे जुने झालेले आहेत, म्हणून आईंचा आणि माझा विचार असा होता की ते आपण देऊन काहीतरी नवीन घेऊया, यावेळेस गणपती बाप्पासाठी पण नवीन ऑर्नामेंट्स घेऊया. सो त्यासाठी सुद्धा आम्ही जाणार आहे. सो फर्स्ट आई नंतर आम्हाला जॉईन होतील, पहिले आम्ही दोघं जाऊन लेन्सकार्टचं काम करून येतो, तोपर्यंत आई रेडी होतील, मग आईंना पिक करून परत तिकडे जाऊ आणि बाकीच्या डिटेल्स ज्या सगळ्या आहेत त्या मी तुम्हाला ऑन the way देईल. अँड येस, आमची डेकोरेशनची तयारी सुद्धा चालू झालेली आहे. येत्याच व्लॉगमध्ये, उद्याच्या किंवा त्याच्या पुढच्या व्लॉगमध्ये तुम्हाला बघायला भेटेल की ह्यावेळेस आम्ही काय डेकोरेशन करणार आहे. तयारी आम्ही स्टार्ट केलेली आहे. सगळे व्हिडिओ क्लिप्स मी घेतलेले आहेत, ते तुमच्यापर्यंत पोहोचतील नक्कीच. तर गणपतीची जशी आपण साफसफाईपासून सुरुवात करतो तशी आपण खरेदी सुद्धा करतो. फक्त गणपती बाप्पासाठी नाही तर स्वतःसाठी सुद्धा खरेदी करतो, कारण का फेस्टिवल्स असले की आपल्याला सुद्धा नवीन नवीन साड्या नेसायला खूप आवडतात. सो जशा तुम्हाला आवडतात तशा मला सुद्धा खूप आवडतात. सो म्हणूनच गणपतीसाठी मी 2 साड्या ऑर्डर केलेल्या आहेत पोशाख बाय दिवास हिच्या इंस्टाग्राम पेजवरून, जिच्याकडनं मी नेहमी पैठणी साडीज ऑर्डर करत असते. आणि ह्या वेळेस पैठणी साडी थोडा जास्त स्पेशल साड्या ऑर्डर केलेल्या आहेत. एक आहे ही पर्पल आणि ब्ल्यू कलरची आणि ही एक रॉयल ब्ल्यू कलरची साडी ऑर्डर केली. आणि ही वाली जी साडी आहे ना तिची मेन त्याच्यामध्ये जे आहे, आणि जसं मी तुम्हाला बोलले की आमच्याकडे छोटू बाळ येणार आहे, सो तसं बाल गणेशाचं ह्या पदरावरती डिझाईन आहे आणि खूप सुंदर साडी आहे. मला तर खूप आवडली आहे, म्हणजे गणपतीच्या थीमनुसार परफेक्ट साडी आहे. जर तुम्हाला सुद्धा ऑर्डर करायची असेल तर नक्की तिच्या पेजला व्हिजिट करा. सगळ्या डिटेल्स ज्या आहेत त्या मी स्क्रीनवरती दिल्या आणि डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा मेन्शन. आणि अजून एक गोष्ट, मेन अनाउन्समेंट म्हणजे ह्या वेळेस मी आणि पोशाख बाय दिवासची जी ओनर आहे ती म्हणजे ऐश्वर्या, आम्ही दोघींनी एक जॉईंट व्हेंचर केलेलं आहे आणि त्यामध्ये आम्ही एक गिव्ह अवे करणार आहोत. आणि जो पण ह्या गिव्ह अवे मध्ये विनर होणार आहे त्याला मिळणार आहे ही गणपती बाप्पावाली जी साडी आहे ती. जोही कलर तुम्हाला आवडत असेल किंवा सेम जर असा कलर हवा असेल तर सेम असाच कलर. सो आम्ही ती एक साडी आमच्याकडून तुम्हाला गिव्ह अवे करणार आहे. कॉन्टेस्टमध्ये पार्टिसिपेट करण्यासाठी खूप छोटंसं रिक्वायरमेंट आहे. जी पण रिक्वायरमेंट आहे ती मी उद्या इंस्टाग्रामवरती अपलोड करणार. नक्की पार्टिसिपेट करा, म्हणजे तुम्ही सुद्धा जिंकू शकतात आमच्याकडून ही अशी सुंदर अशी गणपती बाप्पावाली साडी. सो मला गाडी चालवायला लावून हा आलेला आहे.
काय बोलते?
मला गाडी चालवायला लावतो ना तू?
हा, मग काय माझे शूज खराब नको व्हायला,
हा, सूरजने नवीन शूज घेतले तर ते खराब नको व्हायला.
ते खराब नको व्हायला म्हणून गाडी चालव.
<laughs>
चलो.
चलो.
घड्याळ ठेवले कसं बसणार ते बाबा.
अरे हा
अरे हा, ती ठेवून दे नाही तिकडे.
एक मिनिट.
नाही, तो नाहीच आहे पप्पा. ट्रॅफिक मध्ये अडकून
हा ना, kharghar पण आजकाल एवढं फक्त kharghar च्या kharghar जायला ऑलमोस्ट आता झाले 15-20 मिनिटं होऊन गेले.
जास्त फिरतोच फिरतोच,
फिरतो चालूच आहे, सगळीकडे ट्रॅफिक लागलेलं आहे.
सगळीकडे ट्रॅफिक लागलाय.
आणि swarnagnanga jewellers आमच्या घरापासून फक्त 5 मिनिटाच्या अंतरावर.
नुसता ट्रॅफिक आहे ना.
नुसता ट्रॅफिक. इथे लावू का रे?
चलो पुढे घे ना, पुढे लावते ना त्या क्रेटाच्या मागे.
ती क्रेटा दिसते ना, त्याच्या मागे लावून दे. नाही नाही, चला चल, त्या बाजूलाच जाऊया. गर्दी कमीच नसते.
छान वाटतं ना फुल?
हे बघ, एक सुंदर डिझाईन आलं ना
हा
सुंदर आहे, मस्त.
हा कलश बोलतोय तुम्ही?
पादुका वगैरे.
ते थोडं मोठं पाहिजे. नारळ कसं काही कुठले
नारळ पण आहे ना.
सुंदर.
काय वाटतं?
छान वाटतं.
आवडते का काय आई?
छान वाटतंय. बघू आता काय काय घ्यायचं आपल्याला ते. चला, हे छान वाटतं बघ मला, छोटंसं आणि मस्त वाटतं आपल्याला.
हा,
भरपूर काही.
पप्पांनाही गणपतीची मूर्ती आवडली.
मोदकमध्ये हे पण एक म्हणजे एकच पण, हा तो पण चांगला वाटतो.
एकच मोदक असा ना? हा, तो पण चांगला वाटेल. काजू बदाम पण आहे चांदीचे. हे बघ, काजू बदाम लवंग.
किती सुंदर बघ बदाम.
आणि मेन म्हणजे जे मला सगळ्यात जास्त आवडले ते म्हणजे हे.
हम्म.
अरे बापरे, दिखा ना.
बॉर्डर से
हे फ्रुट्स पण आहे.
प्योर में होना है, प्योर में हो जाएगा।
जैसे पुरा थाली लेते क्या?
वो आपने रखा रेट रहेगा वो हो जाएगा।
यांच्याकडे फक्त ऑर्नामेंट्स नाही तर तांदूळ, सुपारी, काजू, बदाम, लवंग, हे काय सुपारी आणि मेन तर फ्रुट्स.
सुपारी.
हे सगळे जे आपण 5 फ्रुट्स वगैरे ठेवतो.
हे वेलची बघ,
वेलची पण आहे. खूप सुंदर आहेत आणि याच्यामध्ये वेगवेगळे साईजेस पण अवेलेबल आहेत.
खूप सुंदर आहे.
1 किलो ले रहे, 2 किलो।
मला हे पण आवडलं दिवाळीसाठी,
छान दिसत आहेत ना? हा,
मस्तच आहे.
काय काय घ्यायचं सूरज?
<laughs> सो फायनली खूप साऱ्या डिस्कशन नंतर डिसाईड झालेलं आहे काय काय घ्यायचंय ते.
प्राचीने पण दिवाळीची खरेदी आताच करून टाकली.
<laughs> राहू दे, परत नंतर मिळतील नाही मिळतील.
हा, ते तर आहेच.
तो तुरंत हाथों हाथ हो जाएंगे।
सो हे लोक आमच्यासाठी पूर्ण दुकान बंद होईपर्यंत थांबले.
ऍक्च्युली
<laughs> शटर बंद झाले, सगळं बंद झालंय. Thank you भैया. सो आम्हाला वाटलं की आम्ही लवकर घरी पोचू, पण एवढा लेट झाला की घरी पोचायला वेळच नाही मिळाला. सो आता आम्ही आलोय शिव्स व्हेज अँड प्राऊड मध्ये जेवायला.
गाडी चालवते कशाला तू?
काय बोलतो?
गाडी चालवते कशाला?
माझी गाडी आहे.
गाडी हेडलाईट चालू करत नाही, गाडी लॉक करत नाही.
तू जर जास्तच कंप्लेंट करतो असं नाही वाटत तुला?
बोलते ना ती जास्तच कंप्लेंट करतोय आणि आता बोलत होतो ना आपण, म्हणून नाही केलं ना. ना
तो
<laughs>
क्या नाम है?
चल जाएंगे सब, जरा सा फर्क पड़ा.
सो फायनली आम्ही घरी आलेलो आहे.
आणि जसं तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेल तर खूप छान वेगवेगळ्या गोष्टी आम्ही बाप्पासाठी घेतलेल्या आहेत. ज्या ॲक्च्युअलमध्ये ज्या गोष्टी घेतल्या त्या I guess मी दाखवल्या नाही आहेत, बट छोटे छोटे ग्लिम्प्स दाखवले. त्याच्यामध्ये तुम्हाला दिसलं असेल की आम्ही छोटंसं मोदक घेतलेलं आहे, बाप्पाचं फूल होतं ते घेतलेलं. म्हणजे ह्याच्या आधीसुद्धा आमच्याकडे त्या गोष्टी होत्या, बट त्या थोड्या थोड्याशा जुन्या झाल्या होत्या आणि बऱ्याच आधी घेतलेल्या त्या एकदम अशा पातळ होत्या. सो we thought की त्याला जरा असं अपग्रेड करूया आणि बाप्पासाठी आपण जसं आपल्यासाठी एवढ्या सगळ्या गोष्टी घेतो तर आपल्या बाप्पासाठी सुद्धा आपण नवीन नवीन गोष्टी घेऊया.
आणि गणपती बाप्पासाठी माझी अशी म्हणजे वेगळी श्रद्धा आहे. तर मी तर गणपती बाप्पाला खूप मानतो. म्हणजे सर्वांची मान्यता वेगळी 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 असते, सर्व वेगवेगळ्या देवांना मानतात.
म्हणजे सगळ्याच देवांना मानतात, पण असं असतं ना की आपला एक कोणतरी देव फेवरेट असतो.
हां हां हां, तसं माझी श्रद्धा गणपती बाप्पासाठी खूप आहे आणि लहानपणापासूनच खूप आहे. त्याच्यामुळे मला असं कधी काही गोष्टी करताना मी कधी विचार करत नाही, कारण की बाप्पानी मला भरपूर दिलेलं आहे, तर बाप्पासाठी करताना मला कधीच काय वाटत नाही.
आणि I know प्रत्येकासाठी गणेश उत्सव, ganpati bappa घरी येणं ही खूप मोठी गोष्ट असते आणि सगळे महाराष्ट्रामध्ये तरी ॲटलीस्ट सगळे एवढे एक्सायटेड असतात आणि त्याची तयारी आपली पहिल्यापासून सुरू मनापासूनची ते निरोप घेण्यापर्यंत सगळ्या गोष्टी आपण एकदम परफेक्ट करतो.
खूप मोठी गोष्ट. विसर्जना. हां,
डेकोरेशन असू दे किंवा विसर्जनाची तयारी असू दे, तर सगळ्या गोष्टी आपल्याला परफेक्ट करायच्या असतात, छान करायच्या असतात बाप्पासाठी. आणि तुम्ही सुद्धा करत असाल, जर तुम्ही सुद्धा प्रत्येक वर्षी असं वेगळ्या पद्धतीने सेलिब्रेट करत असाल तर नक्की मला कमेंट्समध्ये सांगा की तुम्ही कशी तयारी करता, काय काय गोष्टी करता गणपती बाप्पासाठी, आणि यावेळेस तुम्ही डेकोरेशन केलंय की नाही, तुमची सुरुवात झाली की नाही डेकोरेशन करायची, ते सुद्धा सांगा. आणि जर तुम्हाला वाटलं की माझ्यासोबत शेअर करायचं की तुम्ही ह्यावेळेस कुठलं डेकोरेशन करणार आहात, तर हे सुद्धा मला नक्की कमेंटमध्ये सांगा.
आणि Ganpati bappa आपण 10 दिवस ठेवतो म्हणजे ह्याचं एक कारण आहे. आणि बाकी ठिकाणी म्हणजे आपण तर आपल्या मनानुसार आता ही प्रथा झालेली आहे की कोणी 1.5 दिवस, 5 दिवस, 7 दिवस ठेवतो, पण ॲक्च्युअल गणपती 10 दिवस ठेवण्याचा एक कारण आहे. ते बऱ्याच लोकांना माहिती असेल, बऱ्याच लोकांना नसेल पण माहिती. तर जर तुम्हाला माहिती असेल तर कमेंट्समध्ये नक्की सांगा का असं ठेवलं जातं. जस्ट एक फायनल रिमाइंडर, विसरू नका उद्याचा इंस्टाग्राम रील नक्की बघा. गिव्ह अवे आहे from Poshak by Divas and please and Supra Tales.
Supra tales.
आणि प्लीज त्यांच्या पेजला नक्की व्हिजिट करा आणि गणपती बाप्पाची साडी तुमच्यासाठी मिळवण्याचा चान्स आहे. नक्की नक्की सर्वांनी पार्टिसिपेट करा. अँड अशा प्रकारे
आजचा व्लॉग आम्ही इथे संपवतो. भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये.
भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये. Till then bye, good night and keep smiling.
Till then bye, good night and keep smiling.